बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या.
टाळ्या, जोरदार टाळ्या.
हरण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
हा वहिनी, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
छान वाटलं.
छान वाटला. आपल्या मंडळाबद्दल काय सांगाल?
मंडळाने नियोजन चांगलं केलेलं आहे, म्हणजे लहान मुलांना सर्वांना, म्हणजे महिलांना सुद्धा ह्या ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये पुरुषांना सगळ्यांना सामील केलेलं आहे. त्याच्यामुळं सगळी सपोर्ट पण करतात, सगळी मुलं मुली खेळतात, सगळ्यांना बक्षिसं ठेवलेली आहेत, त्यामुळं सगळे आनंदी आहेत.
सगळे आनंदी आहेत. एकंदरच तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं? म्हणजे मी घेतलेला खेळ हा कसा वाटतो तुम्हाला?
तुम्ही घेतलेला खेळ आम्हा सर्वांना आवडला आणि काय आहे ते सगळं समोर समोर आहे. चूक ती चूक, बरोबर ती बरोबर.
हा, म्हणजे खेळ हा पारदर्शक खेळ या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्या प्रकारची चिटिंग नाही झालेली, अतिशय पारदर्शक असा खेळ झालेला असं तुम्हाला सांगायचंय.
पारदर्शक आहे, चिटिंग नाही झालेली.
बरं, पुढच्या वर्षी जर होम मिनिस्टर घ्यायचं म्हटलं तर कुणाला सांगाल?
तुम्हीच यावं असं माझी विनंती आहे.
मनापासून धन्यवाद.
हो, मनापासून.
जोरदार टाळ्या वहिनींच्यासाठी, खूपच छान आहे. बरं वहिनी, तुम्हाला काय वाटतं एकंदरच आपल्या मंडळानं हा कार्यक्रम ठेवलेला आहे होम मिनिस्टरचा, याबद्दल मंडळाबद्दल काय बोलाल?
सगळे मंडळातले छान आहेत, सगळे व्यवस्थित कार्यक्रम घेतात. 10 दिवस सगळे म्हणजे पारंपरिक हे कार्यक्रम असतात. छान आहेत मंडळातले सगळे.
मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्यात की मंडळ हे आपलं नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी सादर करत असतं. काल मंजुलिकेचा डान्स बघितला मी, त्या ताईसाठी आपण या ठिकाणी बक्षीस देतोय. हे या दीदीसाठी छोटंसं गिफ्ट आहे माझ्याकडून. गिफ्ट मध्ये काय आहे, किती जड आहे, किती हलका आहे हे काय महत्वाचं नाही, परंतु त्याच्यामध्ये माझ्या शुभेच्छा या दीदीसाठी आहेत.
नवा खेळ नवा हा ढंग, नाही खेळात भरणार रंग.
पाचवा नंबर कधी असेल? बारके नाही बाबा, इकडे
2, 1, stop stop stop.
Chairman हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मनस्वी स्वागत आहे आपलं. फारच सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे मंडळाने आणि सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बिनविरोध इलेक्शन झालेलं नाही की नाही, समजलं मला. जोरदार टाळ्या होत्या आपल्या चेअरमन साहेबांसाठी.
एक, एक, तीन. बया, तसं नाही करायचं. उडी मारायची कशी? यांच्यासाठी फक्त डेमो उडीचा. हा, मी तुम्हाला आउट करणार नाही भाभी. असं नाही करावं. माणूस की आहे का नाही काय? तिकडे जा. हाड हाड कर, हाड हाड हाड. बरं, हा. चला पळा. अजून कोण आउट झाले? वहिनी, खोट बोलायचं नाही. आउट झालं. प्रामाणिकपणा कुठेतरी असला पाहिजे. इकडून सुरुवात करू या तुम्ही. दोन वहिनी या, इकडून सुरुवात करूया या. दोन आउट झाले की दोन घेऊया आपण, आहे का नाही? हा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
हर्षाने मन हे न्हाले.
ओ बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुखती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुखती गाठी.